Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आहे रंगपंचमी, तर रंगपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजच्या दिवसाची आमची सुरुवात आहे ना अशी झाली होती. सकाळी 7-7:30 वाजताच ही सगळी मुलं खाली आली होती आणि आरू तर झोपलेलाच होता. आरुषला जर सुट्टी असली ना 9:30-10 वाजताच उठतो तो आणि श्लोक सुद्धा बरं का. तर जेव्हा ती 7-7:30 वाजता आली ना, असा पटकन उठून बसला, पटकन डोळे चोळले आणि लगेच त्यांच्याबरोबर वरती निघाला टेरेसवर. तर त्यांचा रात्रीच प्लॅन झालेला होता की उद्या सकाळी 7 वाजताच उठून सगळ्यांनी टेरेसवर यायचं आणि आपण आहे ना कलर्सचे बलून्स भरून ठेवूयात. 1000-1200 बलून्स होते, तर अर्धे तरी त्यांनी भरले त्यांच्या त्यांच्या कॅपॅसिटीनुसार. तर अर्धे बलून्स पाण्याने भरून ठेवले होते कलर मिक्स करून आणि त्या पाण्याने भरून ठेवले आणि तिथेच त्यांची थोडीशी खेळणं वगैरे लगेच चालू झालं. आणि हो, जेव्हा ही मुलं आरुषला उठवायला आली ना, तर श्लोक सुद्धा त्याच्या मागे उठून बसला होता. कारण आरुषने त्यालाच रात्री झोपताना सांगून ठेवलं होतं की उद्या आहे ना आम्ही सगळेजण टेरेसवर जाणार आहे आणि तू पण ये, तू पण सकाळी लवकर उठ. त्यामुळे तो लगेच उठून बसला. आरुषला बोलवायला आले आणि दोघं जण एकदम बरोबर उठले आणि लगेच दोघंही टेरेसवर गेले. आपल्यालाच वाटतं की आपली मुलं लहान आहेत, पण त्यांना असे प्लॅन सुद्धा करता येतात. आणि मी सुद्धा बघायला गेली होती नेमकं काय करतायत ही मुलं, तर मी बघून आली आणि थोडं शूटही करून आली. आणि त्याचबरोबर मग खाली आल्यानंतर फ्रेश झाली आणि छान असा गरमागरम आम्ही चहा दोघांनी पिला. मुलांचा तर काय आज विषयच नाही, त्यांचा चहा नाही, त्यांना भूक सुद्धा आज लागणार नाही आणि आंघोळीचा तर विषयच नाही. दिवसभर कलर खेळणारे. दुपारी त्यांना सांगितलं 1 ते 5 अजिबात नाही जायचं, पुन्हा 5 वाजता तुम्ही जा. तर बघू आता किती ऐकताय काय नाही. जेव्हा श्लोक हॉस्पिटलमध्ये होता ना, तेव्हाच मी यांना बोलली होती की आपण जो काही आपला Kent आहे ना ते servicing करून घेऊयात. आता 6 महिने होतच आलेली आहे. तर आज त्यांनी सकाळी सकाळी त्याला फोन केला आणि तो येऊन गेला. तर 6 महिन्यातून एकदा आम्ही जे काही Kent आहे ना ते छान servicing करून घेत असतो. पण एक आहे, दरवेळेस ते आले ना एकतरी फिल्टर हा चोकऑफ झालेला आहे, हा चेंजेस करावे लागेल असं त्यांचं नेहमी असतं बरं का. मी त्यांना ह्यावेळेस तेच बोललं, तुम्ही आले का एकतरी फिल्टर चेंज करतच असता. पण ते बोलले की चोकऑफ झाला आहे, पाण्याची टेस्ट वगैरे पण चेंज होते, मग तुमच्या इच्छेने तुम्हाला बदलायचं तर बदला, नाही तर नका बदलू. मग ठीक आहे म्हटलं, ठीक आहे द्या चेंज करून.
आणि हा जो काही दुसरा फिल्टर असतो ना, हा तर बदलायचाच असतो. हा तर आम्ही नेहमी बदलूनच घेत असतो. जवळजवळ हा 2 महिन्यांनी एकदा जर बदलला ना, तर बाकीचे जे काही फिल्टर असतात ना, तर ते खराब होत नाही. ते चेंज करण्याची एवढी गरज पडत नाही. त्यामुळे जो काही हा दुसरा दिसतोय ना, खूपच असा मातीवाला, तर तो शक्यतो बदलूनच घ्यावा. तर तो आम्ही 3 महिन्यातून एकदा बदलतो. आणि Kentची जी servicing आहे ना, तसं ते बोलले होते की 3 महिन्यातून एकदा servicing करत जा, पण आम्ही 6 महिन्यातून एकदा करत असतो, पण करूनच घेतो नक्की आठवणीने. घरात जर लहान मुलं असली ना, तर हे Kent वगैरे आहे, तर त्याची 6 महिन्यातून एकदा तरी servicing ही करूनच घेतली पाहिजे. आणि हे जे काही servicing करतात ना, खूप छान servicing करतात. जे काही बॉक्स असतो ना पाणी स्टोरेजचा, तर तो पण छान क्लीन करून देतात. pH वगैरे सगळं चेक करतात. सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर करून जातात. परत 6 महिने टेन्शनच नसतं. तशी गरज पडत नाही, पण आम्ही बोलावून घेत असतो. आणि खूप दिवस झाले मी दरवाजासमोर अजिबात रांगोळी काढली नाही. जवळजवळ महिना झाला मी रांगोळीच काढली नाही. तर आज म्हटलं चला आज रंगपंचमी आहे तर कलरफुल रांगोळी काढूया. तर छोटीशी साधी सिंपल अशी रांगोळी काढली. नेहमी साच्याने काढते, पण आज अशीच हाताने काढली. तशी छान आली आहे, माझ्या मते तरी खूप छान आहे ती. तर त्यानंतर आम्ही थोडासा कलर खेळलो, घरातच खेळलो, खाली वगैरे गेलो नाही. आरुष मात्र खालीच खेळत होता. नंतर तो आला आणि त्याने आमच्यावर कंटिन्यू केलं. सकाळी जेव्हा आम्ही टेरेसवर गेलो होतो ना, तेव्हा आरुषच्या फ्रेंडनी मला कलर लावला आणि पिचकारीने ना माझ्यावर कलर सुद्धा उडवले. तेव्हा श्लोक इतका रडला, इतका रडला, माझ्या मम्मीला कलर नका लावू, तिच्यावर पाणी नका उडवू. आणि अक्षरशः मला खाली निघून यावं लागलं. आणि आता बघा इतका कलर लावत होता, पहिला मीच लावेल, मीच लावेल, आणि असं छान नाचत सुद्धा होता. त्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकांना कलर लावून घेतला आणि सकाळपासून आहे ना आता म्हणजे 4 ते 5च्या दरम्यान आम्ही कलर खेळलो, घरातल्या घरातच खेळलो. छोटंसं एक रंगपंचमीचं सेलिब्रेशन. आणि तर नंतर आरुष सुद्धा आला, आरुष बरोबर पण थोडा कलर खेळून घेतला आणि थोडेसे फोटो वगैरे काढलेच गेले पाहिजे. मग थोडे फार फोटो काढले, छान थोडंसं नाचलो, छान गाणे लावून दिले होते बरं का टीव्हीवर. आणि तर असं आमचं रंगपंचमीचं छोटंसं सेलिब्रेशन होतं. पण हो, आमच्या आरुषने मात्र खूप मजा केली. सकाळी फक्त तो दुपारी 1 ते 4 घरात होता, बाकीचा वेळ तो पूर्ण बाहेरच होता. सकाळी 7 वाजेपासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 7 वाजता वरती आला. पुन्हा बर्थडे होता, बर्थडेला गेला आणि नंतर 9लाच घरामध्ये आला. तर त्यांनी फुल मज्जा मारून घेतली. सगळीकडे होळी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनला 2 दिवस रंग खेळला जातो. पण आमच्या नाशिकमध्ये होळीनंतर 5व्या दिवशी येणाऱ्या रंगपंचमीला रंग खेळला जातो. नाशिकमधली रंगपंचमी खेळण्याची ही पेशवेकालीन परंपरा आहे. या परंपरेमुळे नाशिकमधल्या या पेशवेकालीन रहाडी ज्या आहेत त्या खुल्या केल्या जातात. रहाडी म्हणजे काय नेमकं, तर जमिनीखाली असलेल्या छोट्याशा टाक्या, सुमारे 10 ते 12 फूट रुंद आणि 10 ते 15 फूट खोल असलेल्या ह्या टाक्या खडक आणि चुनखडीचा वापर करून बांधल्या आहे. नाशिकमध्ये रंगपंचमी ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते, त्यामुळे तिला रहाड रंगपंचमी म्हणून ओळखलं जातं.
नाशिकमध्ये 250 वर्षांपासून रहाड परंपरा अजूनही कायम आहे. जेव्हा रंगपंचमी येते त्याच्या आधी ह्या रहाडी खुल्या केल्या जातात, छान साफसफाई केली जाते, कलर केला जातो. त्याचबरोबर ज्या दिवशी रंगपंचमी असते त्या दिवशी ह्या रहाडींची पूजा केली जाते आणि दुपारी 2 वाजेनंतर ह्या रहाडी खुल्या केल्या जातात. रंग खेळण्यासाठी आमचे सगळे नाशिककर तिथे जाऊन छान मजा करतात, रंग खेळतात. मी नाही गेली पण आमचे नाशिककर सगळे जातातच. आणि इथे जो काही कलर वापरला जातो ना रंग खेळण्यासाठी, तर तो फुलांपासून बनवलेला असतो. फुलांपासून बनवलेल्या रंगामुळे कोणत्याही प्रकारची स्किन ॲलर्जी अजिबात होत नाही. माझ्या मते 18 रहाडी नाशिकमध्ये असतील, पण त्यातल्या 3च या रहाडी खुल्या केल्या जातात आणि प्रत्येक रहाडीचा रंग सुद्धा ठरलेला आहे. शनी चौक येथील रहाड गडद गुलाबी रंगाची असते. दिल्ली दरवाजा परिसरातील रहाड केशरी रंगाची असते आणि तिवंदा येथील रहाड पिवळ्या रंगाची असते. त्यामुळे या रंगपंचमीला एक अनोखाच रंग आलेला असतो. पूर्वीच्या काळात रहाड ही पहिलवानांच्या शक्ती प्रदर्शनाची जागा मानली जात असे. येथे कुस्तींचे सामने रंगत त्याच दरम्यान होणाऱ्या हाणामारीमुळे राडा हा शब्द प्रचलित झाला असावा. याच कारणाने रहाड हा शब्द नाशिककरांच्या मनात कायमचा कोरला गेला. विशेष म्हणजे रहाड संस्कृती आजही केवळ नाशिकमध्येच जिवंत आहे किंवा शिल्लक आहे. जे नाशिकमध्ये राहतात त्यांना तर हे सगळं माहितीच आहे. पण हो, अशाच पद्धतीने आमच्या नाशिकमध्ये रंगपंचमी खेळली जाते आणि जेवढी होळी किंवा धुलिवंदनला खेळली जात नाही ना, त्याच्या डब्बल होळी जे काही कलर आहेत ना, तर ते नाशिकमध्ये खेळले जातात. खूप मस्त पद्धतीने खेळतात. लग्न झाल्यानंतर आम्ही 2-3 वर्ष तिथे छान रंग खेळायला जायचो. पण मुलं झाल्यानंतर मग आता सध्या बंदच केलेलं आहे. जेव्हा मुलं मोठे होतील तेव्हा पुन्हा एकदा जावं लागेल आणि पुन्हा त्याचा आनंद घ्यावा लागेल. खूप मजा येते. तर चला थोडंसं घरामध्ये झाडून वगैरे घेतलं, कारण सगळा रंग आहे ना इकडे तिकडे पसरला होता. तर थोडं झाडून घेतलं छान, त्यानंतर दिवाबत्ती केली आणि त्यानंतर नेहमीच आपला संध्याकाळची वेळ झाली का स्वयंपाकाचा टायमिंग. तर सकाळची थोडीफार भाजीपोळी ही उरलेली होती, तर मग काय बनवावं आणि बड्डेला सुद्धा जायचं होतं. तर तिथे आम्ही फरसण आणि केक खाल्लाच होता. एवढी काही भूक नव्हती. मग फक्त यांच्यासाठी आणि आरूसाठी ना भुर्जी बनवली. मी आणि श्लोक तर तुम्हाला माहितीच आहे नॉनव्हेज अजिबात खात नाही, त्यामुळे त्या दोघांना थोडीशी भुर्जी बनवली आणि थोडी भाजीपोळी, म्हणजे सगळं संपून जाईल. तर भुर्जी बनवण्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवते मी. कांदा कट करते, त्यानंतर त्यामध्ये छान लाल तिखट, हळद वगैरे टाकते आणि नेहमी मी घरगुतीच मसाले यूज करते. आणि 4 अंड्यांचीच भुर्जी बनवली. तर छान ते अंडे फोडून त्यात टाकले, मस्त मिक्स केलं, भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि अशी रेडी आहे इथे छान अंडा भुर्जी. तर असा होता आमचा आज रंगपंचमीचा छोटासा सिंपलसा दिवस. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. Bye bye.